या ठिकाणी करूया, त्या ठिकाणी करूया, असे वैचारिक मतभेद होते. त्यामुळे त्या वैचारिक मतभेदाला आपण या ठिकाणी जास्त हे देऊ नये. आपल्याला फक्त एकच लक्ष ठेवायचं आहे की आपल्या मनोजदादांनी जो संकल्प केला आहे त्याला आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्याला एकजुटीने, एक दिलाने सगळ्या स्तरातल्या मंडळींना एकत्रित यायचं आहे. आम्ही त्यावेळेला मेडिकल टीम पण सगळी, आपल्याला काही करायची गरज लागत नाही दादा, आपण फक्त चालले ना की आपोआप समाज पाठीमागून येतो. फक्त पुढे चालण्याची तयारी असायला पाहिजे, जशी जी तुमच्यामध्ये आहे. तुम्ही पुढे चालला, तुमच्या पाठोपाठ समाज येतोय, ऑटोमॅटिक सगळे जोडले जातील, सगळ्या गोष्टींचे लोक जोडले जातील, डॉक्टर जोडले जातील, वकील जोडले जातील. आपल्या लोकांमध्ये पण दयाभावाने काम करणारी खूप लोक आहेत, फक्त त्यांना शोधावं लागतं बस, बाकी काय नाही. आपण पुढे निघालो की ते आपल्याला परत शोधत शोधत पाठीपाठो येतात. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. Mumbai पर्यंत सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील. इथपासून तुम्ही फक्त निघाले की आम्हाला एक कॉल द्या की आम्ही निघालो. आता किती किलोमीटर रोजचं चाललं जाईल याची आत्ता आपण काही शक्यता वर्तवू शकत नाही. ते पहिल्या दिवशी आपल्याला कळेल की आपण किती किलोमीटर आलो, मग त्याच्यावरती आपल्याला अंदाज करता येईल की आपल्याला पुढचं नियोजन किती वेळेत करायचं आहे. आपल्याला आणखीन तिसरी गोष्ट आपल्याला अशी आहे की पाण्याची व्यवस्था, दादा तुम्ही मला बोलला होतात, पाण्यासाठी Mumbai मध्ये भरपूरसे टँकर्स आहेत, भरपूरशा टँकरच्या विहिरी आहेत. Mumbai मध्ये एक टँकर लॉबीच आहे मोठी पाण्याचं काम करणारी. आपण त्यांना विनंती करू, विनंती करून मानलं तर ठीक आहे, नाहीतर मग ते अनधिकृतरित्या धंदा कसे करतात आहेत त्याच्याकडे आपल्या कार्यकर्त्यांना लक्ष द्यायला लावू, ते ऑटोमॅटिक आपल्याला मदत करतील. आपल्याला कुठेतरी पिनिंग करता आलं पाहिजे तर आपल्याला ते प्राप्त होतं. तुम्ही पिनिंग करायला शिका. तुम्ही काय करताय, आपल्यातले आपल्यालाच पिनिंग करताय. मी याला पिनिंग करणार तो त्याला पिनिंग करणार तो त्याला पिनिंग करणार, ही पिनिंग बंद करा. आणि मीच फक्त मोठा, मीच फक्त बाईट देईल वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी बंद करा. आता आपल्याला फक्त काय करायचंय, बाईट दादा देतील, आपल्याला फाईट करायची. फाईट करण्यासाठी आपल्याला तयार राहायचंय. आणि जर आपल्याला आपल्या नोंदी जरी सापडत नसतील तर गायकवाड साहेब, आपल्या ज्या ज्या गावा, एका गावामध्ये जर 5000 लोकांची संख्या आहे आणि त्यांना नोंदी नाही सापडत आहेत, जर आपण RTI केले की आमच्या नोंदी आम्हाला द्या प्रत्येकाने, तर किती मोठा दबाव येईल त्याच्यावरती, शासनावरती खूप मोठा दबाव येईल ना. तर मग दादांच्या मार्गदर्शनाखाली त्या गोष्टी आपण करू शकतो. त्यामुळे आपण सपोर्टिंगली काय करता येईल दादांना, दादांच्या मागणीला आपल्याला सपोर्ट कसा करता येईल ते आपण विचार केला पाहिजे. आपण हा नाही विचार केला पाहिजे, दादा हा असा मला बोलला, दादा तो मला तसा बोलला, दादा आता ह्या गल्लीत कसं जायचं, आता दादा तुम्ही 4 लोक सांगा आणि मग त्या 4 लोकांबरोबरच मी गल्लीत जाईल, हे सोडा.
हे सोडा, उलटा दादांना तुम्ही या, आम्ही या मार्गाने तुम्हाला घेऊन जाऊ, त्या मार्गाने आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ, अशा पद्धतीत आपल्या लोकांनी काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं आजच्या या हिशोबामध्ये मला असं दिसतंय की सगळे एक दिलाने एक जीवाने काम करायला तयार आहेत. आपण फक्त कोऑर्डिनेशन करा आणि एकमेकांना एकमेकांना सपोर्ट करा. नवी मुंबईला काय मदत लागली तर त्यांनी मुंबईला हाक मारावी, मुंबईला काय मदत लागली तर ती नवी मुंबईला हाक मारू, ठाण्याला काय मदत लागली तर ठाणा मुंबईला हाक मारेल, मुंबईला काय मदत लागली तर मुंबई ठाण्याला मदत करेल. अशा पद्धतीचं कोऑर्डिनेशन ठेवा, एक दिलाने काम करा. आता ते बाकीचे सगळे संपलेत, सगळ्यांची दुकानदारी बंद झालेली आहे. आता फक्त आपल्याला काय करायचंय की दादांनी ज्या पद्धतीमध्ये मार्ग अवलंबलेला आहे दादांच्या बरोबर आपल्याला चालायचंय. आपल्याला एकच जरांगे दादा नाही तर हम सब जरांगे दादा आहे, अशा हिशोबामध्ये काम करायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.